आपण जर मला बोलायला पत्रकार बंधूंनी जर दिलं, कारण मी त्यांच्याबरोबर थोडासा त्यांच्या ऊन सावलीमध्ये जास्त काय ठेवले. आता साहेब आता जॉईन झालेले आहेत, ते इथून पुढे त्यांची कामं सांगतील. मी आता सांगतो तुम्हाला, ते तुम्हाला उत्तर अपेक्षित मी सांगतो आपल्याला. मला सांगा, स्वातंत्र्याच्या काळा संदर्भामध्ये ज्यांनी वयाच्या वीस वर्षामध्ये ज्या तीन माणसांना फाशी दिली, सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू. साहेब, हुतात्मा राजगुरूंच्या नावाने भारतामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये ते होते आणि त्यांची तिकीट तुम्ही जाहीर करा. कुठली पोस्टाची?
पोस्टाची.
साधी गोष्ट आहे, डायनामिक नाही. म्हणजे दीडशे वर्षाच्या लोपलेल्या काळाला ज्यांनी उत्तर दिलंय, आज नाही वाटणार तरुणांना, कळणार नाही ही गोष्ट, पण ज्यांनी विसा वर्षी फाशी लागली या मातीसाठी, या मुलकासाठी, या समाजासाठी, हे कोणाच्या डोक्यात नाही, कोणाची मागणी नव्हती. मेहरबानी करून सांगतो, सॉरी, ही कोणाची मागणी सुद्धा नव्हती. पण शिवाजी आढळराव पाटलांनी माझ्या स्वातंत्र्याच्या व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या ह्या भूमीतला माझा तरुण ज्यावेळेला गळफास लावला जातो आणि ब्रिटिश त्याला फाशी देतात, असा तरुण उन्मुख उद्विग्न असलेल्या या तरुणाच्या नावाने तुम्ही भारत सरकारने हे ऍडमिशन करून घ्यावं आणि याची तिकीट संग्रहित करून ती प्रदर्शित करावी, ते केलंय राष्ट्रपती जास्ती. हा झाला मुद्दा नंबर एक. ठळक तुम्ही घ्या, मी ठळक सांगतो तुम्हाला. मुद्दा क्रमांक दोन, तुम्हाला मी सांगतो, ज्या वेळेला हा संपूर्ण ज्यावेळेला हायवे हा पुण्याकडे जाणारा हा ठराविक काही लोकांचे पेट्रोल पंप चालावेत म्हणून तिथल्या काही लोकांनी, मंत्र्यांनी त्या काळातल्या आपल्या नातेवाईकांचा पेट्रोल पंप चालावा म्हणून तो उड्डाणपूल खाली उतरवले चाकणमध्ये. आज दुनिया मेली हो सगळी, हे बोलायला सोपं आहे, मेली अक्षरशः. कोण ऑक्सिजनने गेलंय, कोण हार्ट अटॅकच्या कमी वेळामध्ये पोहोचू शकलो नाही म्हणून गेलंय. त्या असलेल्या रोडला एवढी परिस्थिती बिकट असताना सुद्धा ज्या वेळेला धोरण ठरत असताना सांगितलं गेलं होतं की असं करू नका, शेवटी पर्याय खेडची एक ट्रॅफिक कमी करायला. तुम्हाला आज मी सांगतो, तुम्ही खेडमध्ये जा, खेडच्या बाजूने एक तुम्हाला पहिला पूल झालाय बघा, एक पूर्वी खेडच्या बाजूने एक पूल झालाय बघा, कुठे?
आठ तारखेचा मेळावा आहे ना साडेपाच वाजता, त्याचं आव्हान आव्हान करतो भाजप.
या बाजूला, पश्चिम बाजूला. पश्चिम बाजूचा जो पूल फक्त आणि फक्त शिवाजी आढळराव पाटलांनी आणला आणि तो केला, शिवाय तो दुतर्फा केला का जी सगळ्यात मोठी ट्रॅफिक चाकणच्या अगोदर कुठली लागायची माहिती आहे, ती लागायची खेडची.
खेडचा एस टी स्टँड म्हणजे बाहेर पडता पडता नाकेनो आपल्या सर्वांना, आणि किमान तिथं तरी रिलीज मिळालं पाहिजे म्हणून त्यांच्या कार्यकालामध्ये त्यांनी स्वतः गिरीश बापट होते, मी स्वतः आमदार होतो त्यावेळेला, तो इंटर तो केला, मागितला, मागून तो बनवला आणि म्हणून तो त्याची ती सगळी ट्रॅफिक सुद्धा त्याच्यामध्ये चेंज केली. बघा शेवटी कोणी माणूस जादूगर नाही. हा अख्खा संपूर्ण रस्ता व्हायला किती वर्ष झाले, आज त्यांनी मागणी करता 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 पंधरा वर्ष जेव्हा त्यांनी फुलफिल केलं, ही मागणी त्यांच्याच काळातली. पूर्ण तुला रस्ता जरी गेला पुन्हा नाशिक, पण बायपासेसने तुम्हाला माहिती आहे, मी सुद्धा तिथला स्वतः त्या ठिकाणचा असलेला रस्त्याचा मी दायित्व देणारा माणूस आहे. मग अशा परिस्थितीमध्ये बघा, वडगाव, त्याच्यानंतर चाळकवाडी, त्याच्यानंतर नारायणगाव, त्याच्यानंतर पुढे गेलं कळंब, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो या साईडला पेठ, मंचर, सगळे शेतकरी सुरुवातीला अनुकूल नव्हते, नाहीतर हा प्रोजेक्टचे बाय बायपासेस सुद्धा थांबले नसते. हा प्रोजेक्ट मुळातच शिवाजी आढळराव पाटील आता कधी चालू झाला आणि ते सगळ्या ऑर्डर काढल्या, याच्यामध्ये नवीन काहीही काम झालेलं नाही. यातले सगळ्याच्या सगळं शंभर टक्के काम आणि त्याचे फंड हे मागितले आणि ते दिले सुद्धा, ते केवळ एकाच माणसाने, त्यांचं नाव आहे शिवाजी आढळराव पाटील, दुसरं कोणीही केलेलं नाही. काम पूर्ण तुला वेळ लागेल हा भाग वेगळा. आणि दुसरी गोष्ट, जन्मालाही त्यांनी घातलं त्या कामाला आणि त्याच्या सगळ्या असलेल्या प्रोसिजर्सवर त्यांनी फुलफिल केले आहे. तिसरी गोष्ट तुम्हाला मी सांगतो, आमच्या पिंपळनेरला ब्रिटिश कालीन पूल होता. वाणी साहेब तुम्हाला आठवण असेल, तुम्हाला आठवण असेल, खूप लोक तुम्ही तालुक्यात फिरताय साहेब, कदाचित तुम्हाला माहीत नसेल.
दगडी पूल होता.
दगडी पूल होता तो, एवढा असा होता ना, आमच्या गाड्या इकडे लाईनीत उभ्या राहायच्या चौदा नंबरच्या बाजूने, कुठून या बडे सर्व्हिस स्टेशन पासून वर. त्या गाड्या जोपर्यंत पास होत नाही ना समोरच्या पन्नास गाड्या जात नाही ना तोपर्यंत ह्या पन्नास गाड्या सुटत नसायच्या. त्यावेळेला सुद्धा त्या संपूर्ण पुलाचा हा महामार्ग मंजूर व्हायच्या म्हणजे तोपर्यंत पैसे येईल तेव्हा येईल. हे बाबा ते दिल्लीत जायचे हात जोडायचे, साहेब तुम्हाला कधी करायचं तेव्हा करा, पुन्हा नाशिक तुमच्या दृष्टीने हा व्हायला वेळ लागेल, बाबा करायचा तेव्हा करा, पण कमी कमी एवढा पूल तर करा. हा ब्रिटिश काळातला पूल आता किती दिवस लोकांनी हाल सोसायचे, तो सुद्धा पूल त्यांनी त्यावेळेला पूर्ण केला. साहेब तुम्ही मंडळी जिथून येता मला सांगा, महत्वाचं काम तुम्हाला कोण कोणाचं मोठा प्रोजेक्ट म्हणजे काय, बिल्डिंग इन्फ्रास्ट्रक्चर मोठी झाली, एखादी कंपनी मोठी झाली म्हणजे मोठं काम काय? माझं असं म्हणणं आहे ते मोठं काम ज्या वेळेला एखादा आंबे हातमीचा, एखादा चावणचा, एखादा तुमच्या भागातला माणसाला हार्ट अटॅक आल्यानंतर ॲम्ब्युलन्स तर गरजेची ना, ॲम्ब्युलन्स त्या ॲम्ब्युलन्सला समजा कळवायचंय, येईल ॲम्ब्युलन्स, कळवायचंय, कसं कळवणार?
म्हणजे मी तालुक्यात आलो ना ज्यावेळेला दोन हजार सहा पासून मी पाहिली परिस्थिती, सहाला वरती एकही मोबाईल चालू नाही, सातला नाही. बरं त्या तुमच्या जे एम टी एन बंद पडले होते सगळे, तोपर्यंत लँडलाईन बंद पडल्या होत्या. सहाला वरती फोन नाही, सातला नाही, आठला नाही, नऊला नाही. साहेब नऊच्या पुढे दोन हजार दहाला या बाबाने आम्हाला बरोबर घेऊन आमच्या दिल्लीच्या तिकिटी काढून अक्षरशः बी एस एन बरोबर भांडण जे केलं कडाक्याचं, ते काय म्हटले, माणूस मरतोय आदिवासी भागातला, तुम्ही फ्रिक्वेन्सी देता शहरामध्ये, आदिवासी भागामध्ये टॉवर कोण करणार, हे मोबाईलचे टॉवर कोण लावणार, या लोकांना कोण तुझा न्याय देणार? आंबे हातवीज पासून तुम्हाला तो देवळाचा टॉवर असेल, त्याच्यानंतर इकडे तुम्ही गेले तर तुम्हाला सांगतो इकडे खोबरमाडीचे टॉवर असेल. साहेब ही काय छोटी कामं झाली? तुम्ही कशामुळे तुम्हाला आम्ही तुम्हाला संवाद करतोय आज, कशामुळे तुम्ही आज खाली येतात आमच्याकडे, कसं इंटरॅक्शन होतंय तुमचं आमचं? हे सगळे जे खेड, आंबेगाव, जुन्नर, सह्याद्रीच्या रांगेमधले बघा, त्यांनी काही उपकार नाही केले. मी पण उपकार नाही करत आहे, हे सुद्धा उपकार नाही करत आहे. पण तुम्ही जर म्हणत असाल की काही केलेलंच नाही, आम्हाला काही दिसतच नाही, साहेब शेवटी ह्या ह्या सगळ्या मातीला इतिहास आहे, ज्या इतिहासाला त्यांनी शंभर टक्के विचार करून निर्णय केलाय. मी तुम्हाला दुसरा अजून एक उदाहरण देतो. हा शंभू राजाचा जो विषय ना आपला तुळापूरचा, या महायुती वडू तुळापूरचा, या महायुतीमध्ये सगळ्यात पहिली मिटिंग लावलेली आहे. मी त्या मिटिंगला होतो, तेरा I S I सगळे सचिव होते. तो रेकॉर्डिंग निर्णय बघा, चर्चा आम्ही काय करू, भाषण आम्ही काय करू.
I S.
I S म्हणजे कोण? सगळे सचिव, जे सचिव अख्ख्या भारतातून येतात, परीक्षा देऊन येतात आणि आपल्याकडे नामांकित होतात, ते मंत्र्यातले सगळ्या खात्याचे सचिव त्या मिटिंगला बोलवले होते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी. प्रमुख निर्णयापैकी एक महत्वाचा निर्णय झाला. बिबट सफारी ठीक आहे, आपला पर्यटनाचा विषय होता, पण सगळ्यात महत्वाचा विषय कुठला झाला तर वडू तुळपा तुळजा तुळापूरच्या तुळजापूरच्या तुळापूरच्या वडू तुळापूरच्या त्या संपूर्ण कामाला ज्या पद्धतीने पैशाची भूमिका होती ती भूमिका फक्त देवेंद्रजी एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी पारित केली. आता अजितदादा त्याच्यातून त्याच्यामध्ये सहभागी झाले. हा सुद्धा निर्णय आढळराव पाटील सांगतोय मी, हा
आढळराव आढळराव दादांचं सांगा.
तेच होते ना मिटिंगला.
निर्णय त्यांचाच आहे ना.
ते पंधरा वर्ष असताना, आता नाही ते.
अहो नसले तरी आज माणूस तोच काम करतोय ना. जे ह्या ऐका ना, या
बरं.
पण साहेब, तो पुटअप विषय कोणी पुटअप केला होता?
तुळापूरचा सुद्धा मागणी
अमोल कोल्हेंनी विषय पुटअप केल्यानंतर त्याला निधी पडलेला आहे. आवाज उठवला गेला. मागे पंधरा वर्षात आढळरावांनी तो विषय काय पुटअप केला?
बघा विषय असा
वडा वडून तुळापूरचा म्हणजे माझा आता नवीन नाहीत ना.
अहो राजगुरू राजगुरूंच्या स्मारकाचा केला, भीमाशंकर देवस्थानचा केला, आता कुकडेश्वरचा केला आहे, वडोतुळजापूरचा पण केला होता.
आणि हे सगळ्या भावनाच आहे ना या.
नाही असं नाही आहे, हे फक्त जुनं असं ते उकळून काढून ते पुढं.
दादा, शरद दादा.
बरं.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.